बारा जानेवारी सोळाशे एकसष्ट, पौष वद्य सप्तमी, शके पंधराशे ब्याऐंशी, संवत्सर शार्वरी, शनिवार. शाहिस्तेखान पुण्यात. सन सोळाशे साठच्या पावसाळ्यानंतर किल्ले चाकणच्या अनुभवावरून शिवरायांचे डोंगरी किल्ले घेण्याचा विचार शाहिस्तेखानने सोडून दिला. मराठे मात्र चिवट प्रतिकार करून शाहिस्त्याला कुठलीही संधी देत नव्हते. सरनौबत नेतोजी पालकर आणि अन्य सरदार कडोविकडीची लढाई आणि प्रतिकार करत असल्याने शाहिस्तेखानाने कोकणपट्टीकडे लक्ष केंद्रित केले आणि तो पुण्याला आला. शाहिस्तेखानाने पुण्याला बस्तान बसवून Pune आणि कोकणची नाकेबंदी करत कोकण प्रांत घेण्याचा विचार केला.